कहीं पे निगाहे कहीं पे निशाना या गाण्याप्रमाणे बापूसाहेबांचे सुद्धा राजकारण असल्याचा तालुक्यातील जनतेला अनुभव आहे. काही वर्षांपूर्वी तानाजी पाटील हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभे होते. त्यावेळी बापूसाहेबांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत तानाजी पाटील यांचा जोरदार प्रचार केला. मात्र या प्रचारानंतर निकाल काय झाला ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्याशी असलेले घनिष्ठ संबंध पाहता ते राष्ट्रवादी काँग्रेस व शरद पवार यांना सोडून इतरत्र कोठेही जाणार नाहीत असा सर्व राजकीय जाणकार व नागरिकांना विश्वास होता. मात्र मागील काही वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्य करत आहेत. जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये भाजपमधूनच अंतर्गत विरोध झाल्यामुळे जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये अपयश पचवावे लागले होते. त्यावेळी बापूसाहेबांनी भाजपच्या खासदारांवरती नाराजी व्यक्त केली होती. मतदारसंघामध्ये ज्यांच्याशी पटत नाही असे आमदार अनिल बाबर व बापूसाहेब एस टी महामंडळाच्या नवीन गाड्यांच्या उद्घाटनाच्या वेळी एकत्र आले. अनिल बाबर यांच्यासोबतचे फोटो प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध करत बाबर देशमुख ऐक्याची सुरुवात अशा बातम्या खास बातमीदारांकडून पेरण्यात आल्या होत्या. मात्र या बातम्यांकडे मतदारसंघातील नागरिकांनी गांभीर्याने घेतलेलं नव्हतं. परंतु भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सूतगिरणीच्या गैरव्यवहाराबाबत विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित केला. आमदार पडळकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी खास पत्रकारांना बोलवून पत्रकार परिषद घेत भाजपवरती नाराजी व्यक्त केली होती. अशातच लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवार जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमधून कार्यकर्त्यांचं मत विचारात घेऊनच लोकसभेसाठी निर्णय घ्यावा असा सूर येत होता. अशातच शनिवारी आटपाडी शहराच्या पाणी योजनेसाठी त्र्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती देण्यासाठी सुहास बाबर यांनी खास पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेला बापूसाहेब आवर्जून उपस्थित होते. बापूसाहेबांची या पत्रकार परिषदेला असलेली उपस्थिती पाहता सध्या बापूसाहेबांच्या मनात काय आहे याबाबत सध्या मोठी चर्चा सुरू आहे. बापूसाहेबांची रणनीती, त्यांच्या पूर्व राजकारणाचा इतिहास पाहिला तर सर्वांना अवगत आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांसोबत बापूसाहेबांचा वावर काय संकेत देत आहे, येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी होतील याचा अनेकांनी अंदाज बांधलेला आहे. बापूसाहेब जे बोलतात ते करत नाहीत, जे करतात ते बोलत नाहीत. शरीर एकीकडे आणि मन दुसरीकडे अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.